रेल्वे स्थानक ते गांधी चमन रस्त्यावरील डिव्हायडरमध्ये मुरूम टाकल्यानं मराठा महासंघाच्या जिल्हाध्यक्षांनी मानले कंत्राटदार करून श्रीकांत घुले यांचे आभार. रेल्वे स्थानक ते गांधी चमन कंत्राटदार श्रीकांत घुले यांनी स्वखर्चातून डिव्हायडरमध्ये टाकला मुरूम. आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील रेल्वे स्थानक ते गांधी चमन रस्ता होऊन सहा महिने उलटलेत. मात्र ठेकेदारांनी अर्धवट रस्त्याचं काम केलंय. कंत्राटदार श्रीकांत घुले यांनी दोन दिवसांपूर्वी इशारा दिला होता, रस्त्याचं काम न झाल्यास डिव्हायडरमध्ये मुरूम टाकणार. मात्र श्रीकांत घुले यांनी स्वखर्चातून मुरूम टाकल्यानं मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी आभार मानले. जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना याची बदली करण्यात यावी अशी मागणी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी केली आहे.
जालना रेल्वे स्थानक ते गांधी चमन हा रस्ता होऊन पाच ते सहा महिने उलटले आहे. मात्र हा रस्ता झाला असून हा रस्ता अर्धवट झालेला आहे. मात्र अ, अ, हा रस्ता करण्यासाठी मम्मादा डिवायडर आणि झाडं आणि ब- रस- रस्त्यावरील पोल हटवणे हे सह अनेक ठेकेदारांनी देखील आदेश दिले होते. मात्र ठेकेदारांनी देखील हा रस्ता अर्धवट सोडलेला आहे आणि अ, सामाजिक कार्यकर्ते, कंत्राटदार अ, यांनी स्वतः पुढाकार घेत यांनी रात्रीतून हा मुरुम टाकला होता. अखेर आधी रात्री यापूर्वी देखील आदेश दिला होता की आम्ही स्व खर्चातून हा मुरुम टाकणार आहे. मात्र हा रस्ता इशारा देतात रात्रीतून हा मुरुम देखील अ, पडलेला आहे. आपल्या सोबत देखील मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख आहे. मला सांगा मला सांगा रात्रीत हा मुरुम टाकलेला आहे, काय सांगणार?
काही गेल्या काही महिने आधी, वर्षभर आधी ह्या रस्त्याचं काम झालं. काम जरी निकृष्ट दर्जाचं झालं असेल, परंतु मध्ये असं गड्डा ठेवलं होतं आणि या पॅचमुळं जे शालकरी विद्यार्थी रिक्षामध्ये येते त्यांचाही ऍक्सिडेंट झाला, अनेकांचा ऍक्सिडेंट झाला. त्याचबरोबर हे रस्त्यामध्ये जे खंबे हे खंबे रोवल्या गेल्यामुळे आजही वाहतुकीला अडचण येते, अडथळा येतो. या ठिकाणी गांधी चमन येथे स्त्रीरोग रुग्णालय, दवाखाना आहे महिलांचा. त्याचबरोबर अनेक दवाखाने, डिलिव्हरीचे पेशंट असतात, गर्भवती महिला असतात, शालेय विद्यार्थी आहे. त्याचबरोबर महा विशेष म्हणजे महानगरपालिका समोरचाच हा रस्ता आहे. ज्या कोणी कॉन्ट्रॅक्टरनं केलं असेल हे काम, खरं तर त्यांचं मी जालना शहराच्या वतीने एक नागरिक म्हणून त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि यासाठी अनेक सामाजिक संघटना असेल, अनेक कार्यकर्ते असेल, यांनी सुद्धा आंदोलन दि- केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. परंतु प्रशासन, महानगरपालिकेच्या आय- निष्क्रिय आयुक्तांनी याकडे दुर्लक्ष केलं. आणि त्याचबरोबर याआधी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पार्श्वभूमीवर सन्मान्य पोलीस अधीक्षक अ, अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब, डीवायएसपी कुलकर्णी साहेब, महानगरपालिकेचे कर्मचारी, एम एस सी बीचे कर्मचारी यांच्या उपस्थित या बैठकीमध्ये हा मुद्दा सुद्धा गाजला होता आणि तो लिहिण्यात सुद्धा आला. परंतु त्यांच्याकडेही, पोलीस प्रशासनाकडेही दुर्लक्ष करण्याचं काम या आयुक्तांनी केलं. आणि आज दुर्लक्ष जरी होत असलं परंतु जालन्यातील कॉन्ट्रॅक्टर मला वाटतं श्रीकांत घुले पाटील यांनी स्वखर्चातून हे काम केलं, त्याबद्दल मी त्यांचं जालना शहराच्या वतीने, मराठा महासंघाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. असेच काही कॉन्ट्रॅक्टर जालना शहरामध्ये जे मोठमोठे काम करतात, जिथं जनतेचा हिताचा, विद्यार्थ्यांच्या हिताचा असा काही कार्यक्रम असेल, असं काम असेल, त्यांनी करावं, त्यांचा आदर्श घ्यावा. आज स्वामी विवेकानंद शाळा अंबड चौफुली या ठिकाणी असाच पूल आहे, आमचा पोलीस बांधव धडकला आणि मृत्युमुखी पडला, वारला, त्याचाही दुर्दैव आहे. पण परंतु या नगर महानगरपालिका प्रशासनाला कोणाहून काही घेणं नाही, म्हणून या महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे, खऱ्या अर्थानं निष्क्रिय आयुक्त आहे, यांना इथून तात्काळ काढण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
अ, मला सांगा, अजून युवा सेनेचे जिल्हा समन्वयक अ, शिवमजी ठकाळे आपल्या सोबत आहे. मला सांगा, काय सांगणार, रेल्वे स्थानकावर रात्रीतून मुरुम टाकण्यात आलेला आहे?
नाही, रेल्वे स्थानकावर नाही, गांधी चमन ते रेल्वे स्टेशन दरम्यान दरम्यान डिवायडरच्या जे खड्डा बाकी आहे डिवायडर करण्यासाठी, त्याच्यामध्ये माननीय श्रीकांतजी घुले यांनी स्वखर्चातून हा मुरुम या ठिकाणी टाकला. त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो. त्याच अनुषंगानं जे मागील कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे जे काम केले त्यांनी हे असं खरकट काम न ठेवता या, यामधील डिवायडर डिवायडर करून हा पेवर ब्लॉक व्यवस्थित टाकून हे काम करायला पाहिजे होतं. पण त्या त्यांच्या निष्क्रियतेमुळं आणि खांडेकर आयुक्त यांच्या निष्क्रियतेमुळं संबंधित रोड नाही होऊ शकला. पण ज्यांनी हे काम केलं त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
ज्यांनी हा मुरुम टाकलेला आहे, मला सांगा मा- मला सांगा मामा, हा रात्रीतून मुरुम टाकलेला आहे, काय सांगणार?
काय याच्या अगोदर सुद्धा या रोडच्या मधामध्ये डिवायडर टाकण्यासाठी खूप प्रयत्न झालेले आहे आणि हा अ, गांधी चमन ते रेल्वे स्टेशन हा एक जालना शहरातील महत्वपूर्ण रोड आहे. आता इथून अ, जर आपण याला लेवल जर केलं तर गांधी चमन ते स्टेशनवरून येणारे वाहन जोरात येतील आणि त्याच्यामुळे ऍक्सिडेंट वाढतील आणि लोकांच्या अ, जीवावर ते बेतल. त्याच्यामुळे ह्या रोडच्या मधोमध एक सिंगल डिवायडर टाकण्यात यावं आणि झाडे लावण्यात यावी, एवढंच मी सांगू शकतो.
अ, जालना शहरातील रेल्वे स्थानक ते गांधी चमन दर- दरम्यान देखील झालेला रस्ता हा रात्रीतून मुरुम टाकण्यात आलेला आहे. मात्र आयुक्त खांडेकरांची बदली करण्यात यावी अशी मागणी देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेली आहे. जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्तांसाठी जालना. अ, रमेश अण्णा कॅमेरामन सह राहुल मुळे, जालना.